शेगाव शहरात ठाणेदार नितीन पाटील यांनी डीजेवर कडक कारवाई केली आहे. गणेशोत्सवाच्या मिरवणुकीत नियमांचं उल्लंघन करणाऱ्या दोन डीजे ट्रकांवर 48 हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. 27 ऑगस्ट रोजी काही मंडळांनी जोरदार डीजे आणि लेसर लाईटचा वापर करून नागरिकांचं आरोग्य धोक्यात आणले. यावर पोलिसांनी तातडीनं कारवाई करत बाळापूर येथील न्यू झंकार धमाल म्युझिकल आणि खामगाव येथील TS Dhumal musical या दोन डीजे ट्रकांना जप्त केले. 29 ऑगस्ट रोजी चौकशीनंतर ट्रकधारकांना 25 हजार आणि 23 हजार असा एकूण 48 हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आला. ठाणेदार नितीन पाटील यांनी स्पष्ट केलं की भविष्यात अशा प्रकारांना अजिबात माफ केलं जाणार नाही. नागरिकांच्या आरोग्याचं रक्षण आणि सार्वजनिक सुव्यवस्था यासाठी कठोर पावलं उचलली जातील. या कारवाईमुळे नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण असून अनेकांनी या निर्णयाचं स्वागत केलं आहे. नागरिकांचं म्हणणं आहे की गणेशोत्सव भक्तिभावाने साजरा व्हावा, आरोग्यास धोकादायक ठरणारे डीजे आणि लेसर लाईट बंद झाले पाहिजेत. शेगावमध्ये पोलीस प्रशासनाची ही कारवाई गणेशोत्सवाच्या पवित्रतेसाठी महत्त्वपूर्ण ठरली आहे.
कशा पद्धतीने कारवाई करण्यात आली?
स्थापना मिरवणुकीदरम्यान दोन मंडळातल्या ज्या बँड होते त्या बँडने परस्परासमोर येऊन प्रक्षोभक गाणी वाजवली. त्यांच्यावरती येथे विविध कलमांतर्गत MV ॲक्टच्या विविध कलमांतर्गत एक दंडात्मक कारवाईसाठी आम्ही RTO विभागाला पत्र दिलं होतं. त्या दरम्यान आज RTO विभागाने येऊन या दोघी वाहनांवरती त्यांनी केलेले मॉडिफिकेशन अल्ट्रेशन जे आहे, जे हायड्रॉलिक्स लावले आहेत किंवा जे साऊंड सिस्टम लावली आहे, हे जे मॉडिफिकेशन अल्ट्रेशन केलं आहे यावरती त्यांनी दंडात्मक कारवाई केली आहे आणि बराच मोठा दंड हा त्यांनी येथे केलेला आहे. आणि जोपर्यंत हा दंड इथं भरला जात नाही तोपर्यंत आम्ही ते वाहन इथून सोडणार नाही, हे वाहन डिटेन करून ठेवण्यात येईल. तरी सर्व नागरिकांना, मंडळातील गणेश मंडळातील कार्यकर्त्यांना आणि DJ तसेच साऊंडवाले, बँडवाले असतील यांना माझा एक आवाहन आहे की हे जे करतोय आपण हे कुठेतरी समाजाच्या स्वास्थ्यासाठी हे योग्य नाही आहे. जेणेकरून तुम्ही जे गाणे वाजवताय त्यावर लक्ष ठेवा, विचित्र प्रक्षोभक गाणे वाजवू नका, ते आपल्या सामाजिक स्वास्थ्यासाठी सलोख्यासाठी चांगलं नाही आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी आता मागच्या कावड मिरवणुकीला संग्रामपूरला एक शॉक लागून यावर चढलेला युवकाला शॉक लागला कावड दरम्यान, ती एक दुःखद घटना घडली. आता एक मुंबईला एक स्थापना मिरवणुकीच्या दरम्यान एक तरुणाने शंकर भगवानजीचं रूप घेतलं होतं. त्या ठिकाणी तो डीजेच्या समोर उभा होता, तर त्याला अचानक हार्ट अटॅक आला आणि हार्ट अटॅक येऊन तो जागीच कोसळला आणि गतप्राण झाला.
आता जागोजागी असे व्हिडिओ आपल्याला प्राप्त होत आहे, तुम्ही लोक पण दाखवताय, यांना पण कळतंय, पण तरी का कुणास ठाऊक हे लेझर आणि एवढा डीजेचा दणदणाट ठेवताय, हे काय याच्यातून साध्य करायचं आहे मला कळत नाही. तरी याच्यामध्ये आपल्या माध्यमाद्वारे मला सर्वांना आवाहन करायचं आहे, कुठेतरी हे थांबलं पाहिजे. आवाज कमी ठेवा आणि प्रक्षोभक गाणी वाजवू नका आणि जातीय सलोखा कायम असू द्या. धन्यवाद.